दुसरीकडे मंत्री Chhagan Bhujbal हे नाराज असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच भुजबळांनी शरद पवार, उद्धव ठाकरेंना सहानुभूती असल्याचं वक्तव्य केलेलं होतं. तर कालच भुजबळांनी मनुस्मृतीवरून जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केली आहे, जे की शरद पवार गटात आहेत. त्यामुळे भुजबळ महायुतीत नाराज असल्याची चर्चा होतीये. मात्र मी मारा-, नाराज नाही, लोकसभा सोडली, राज्यसभेचं देखील सोडा, असं मिश्किलपणे भुजबळांनी आता वक्तव्य केलंय.
काही Chhagan Bhujbal साहेब नाराज आहेत, पवार साहेबांकडे ते पुन्हा येण्याची चर्चा आहे.
भुजबळ साहेब नाराज आहेत? माझ्या कानावर काय नाही आलेलं बाबा.
ते असं म्हणाले की सत्तर ते ऐंशी जागा विधानसभेच्या घ्या दादा, ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये.
मी तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ना, आम्ही कसं सांगणार? त्यांनी काय, त्यांचं काय जाताना ठरलं असेल, विधानसभेला किती सीट देणार, लोकसभेला, हे आम्हाला कसं माहिती असेल? मी तर काय नेगोसिएशन मध्ये नव्हते.
मी नाराज बिराज काय नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो. खोटं बोलणं मला जमत नाही.
राज्य
काय विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही.
राज्यसभेवर देखील.
अरे राज्यसभा वगैरे सोडावं, लोकसभेला मी सांगितलं की मला नको आहे म्हणून, तर राज्यसभेचं काय काय ते बघू ते. बरं तुम्ही देणार असाल तर मला मग तुम्हालाच विचारतो.